आमच्या 11 वर्षाचा कार्यकाळ. जर हिंमत असेल काँग्रेसवाल्यांच्या मध्ये तर त्यांनी आपल्या 55 वर्षाच्या कामाचा हिशोब या देशातल्या जनतेपुढे मांडला पाहिजे. अरे संविधानाची, परमपूज्य बाबासाहेब डॉक्टर आंबेडकरांनी या देशाला दिलेल्या संविधानाची कोरी लाल पुस्तकं सुरेश भट सभागृहामध्ये झळकवली जातात आणि या देशाच्या संसदेनं बहुमानानं बसवलेला विरोधी पक्षनेता या देशातल्या सर्वसामान्य जनतेची माथी भडकवताना, ज्यांच्या आजीनं कालच्याच दिवशी 1975 मध्ये या देशावर आणीबाणी लादली, संविधानाची पायमल्ली केली, संविधानाची हत्या केली, लोकशाहीची प्रतारणा केली, त्याच संविधानाची कोरी पुस्तकं सुरेश भट सभागृहामधून तिचाच नातू आज लोकांना दाखवण्याचा प्रयत्न करतो. आम्ही जेव्हा विचारणा करतो, अरे बाबा या संविधानातली कलम कुठे आहेत, या संविधानातली आर्टिकल्स कुठे आहेत, या देशातल्या 140 करोड लोकांना दिलेल्या संविधानानं तो आत्मसन्मान कुठे आहे, त्याची उत्तरं त्यांच्याकडे नाही. अनेक कलम बदलली गेली संविधानाची, अनेक कलम नुसती बदलली नाही, या देशाच्या संविधानाची प्रास्ताविका देखील बदलण्याचं काम इंदिरा गांधीच्या कार्यकाळात 42व्या घटना दुरुस्तीने झालं. याचा विचार आम्हाला करावा लागेल आणि याचा हिशोब तुम्हाला मागावा लागेल. कोण मागणार आहे? आज डॉक्टर माने साहेब खरं बोलले, अशोक भाऊ मेंढे साहेबांच्या मनातली खंत देखील तीच आहे. मागच्या अनेक वर्षांपासून सातत्यानं या देशातल्या आणि या मतदारसंघातल्या लोकांना आम्ही संविधान आणि संविधानातली आर्टिकल्स, संविधानाची प्रास्ताविका, संविधानाचा मूळ गाभा, संविधानाची तत्व आणि या देशाचा विकास, त्याची परिभाषा हे समजावून सांगण्याचा वारंवार आणि सातत्याने सातत्याने प्रयत्न करतो. पण ती कुठे आहे? त्याचा हिशोब देखील तुम्ही आम्ही मागणार आहोत की नाही? आम्ही जेव्हा आम्ही स्वतःला आंबेडकरी असं मानतो किंवा समजतो किंवा जगाच्या इतिहासामध्ये स्वतःची आंबेडकरवादी म्हणून प्रस्तावित करताना मांडणी करतो, परिभाषित करतो, तेव्हा आमचं कर्तव्य आहे.
की असं चुकीच्या काम करणाऱ्या मुर्दाड लोकांना तुम्ही तुमच्या प्रश्नाची मांडणी त्यांच्या समक्ष केली पाहिजे. काय झालं या उत्तर नागपूरच्या दवाखान्याचं डॉक्टर साहेब? काय झालं? विधानसभेच्या निवडणुकीच्या पूर्वी या चौकांमध्ये मी 1000 करोड रुपये दिल्याचे पोस्टर कोणाचे तरी पाहिले होते. बाबासाहेब डॉक्टर आंबेडकरांचा दवाखाना, त्याची एक वीट देखील अजून लागलेली नाही, एक वीट देखील लागलेली नाही. बाबासाहेब डॉक्टर आंबेडकरांच्या नावानं कन्व्हेन्शन सेंटर उभं झालं. अरे कोण केलं ते? कोण केलं? 2014 ते 2019च्या मुख्यमंत्री असलेल्या देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या कार्यकाळामध्ये ते बाबासाहेब डॉक्टर आंबेडकरांचं कन्व्हेन्शन सेंटर उभं झालं. त्याचं नामकरण करण्यासाठी मात्र काँग्रेसची मंडळी इथे घालू तिथे पडू काय करू अशाच पद्धतीच्या योजना आखताना दिसतात. अशाच पद्धतीच्या योजना. इंदू मिलच्या स्मारकाची 12.5 एकर जागा जेव्हा याच देशात तत्कालीन वेळेला असलेल्या काँग्रेसच्या सरकारने सांगितलं की ही इंदू मिलची जागा देण्यासाठी संसदेमध्ये ठराव आणावा लागेल, तत्कालीन मुख्यमंत्री असलेले देवेंद्रजी फडणवीस साहेबांना प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी साहेबांनी बोलावलं. या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचे तडफदार शहराध्यक्ष आमचे मोठे बंधू दयाशंकरजी तिवारी आलेले आहेत. मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो, पार्लमेंटमध्ये आणण्याचे विषय आणण्याची गरज नाही. वस्त्रोद्योग महामंडळाच्या 12.5 एकर जमिनीची किंमत सरकारने अदा केली आणि 12.5 एकर जागा परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या इंदू मिलच्या स्मारकासाठी निर्माण झालं. तो दिल्लीचा खाजगी बिल्डरचा असलेला बंगला एक वाजपेयीजी यांच्या पुढाकाराने विकत घेतला आणि त्या ठिकाणी स्मारक करण्यासाठी पुन्हा एकदा 2014 मध्ये नरेंद्र मोदीजींना म्हणजेच भारतीय जनता पक्षाच्या नेत्याला या देशाचा प्रधानमंत्री व्हावं लागेल. ही प्रतारणा. परमपूज्य बाबासाहेब डॉक्टर आंबेडकरांना संविधानाचे दारच नाही रे बाबा, नुसते दारच नाही, खिडक्या देखील बंद करण्याची शपथ घेतलेल्या काँग्रेसच्या मुर्दाडांना.